इम्पॉर्टंट घेतो आपण शांत.
शेवटचे 10-15 दिवस आम्ही असं ठरवलेलं की आम्ही शांत राहणार. आम्ही ठरवलं, एक महिना ठरवला होता आपण, जानेवारीपासून आपण शांत राहणार, आपण आराम करणार, पण ते काही झालं नाहीये. आता आम्ही जातो, काहीतरी उघडं आहे. एवढा आवाज काय येतोय गाडीचा? मागची खिडकी वगैरे काही.
रोड तसा.
तर आता आम्ही जातोय पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर यांना पत्रिका देण्यासाठी आणि त्यांना पत्रिका देऊन नंतर कुणाल जाणार आहे त्याच्या घरी मांडव स्थापनेसाठी. मजा आहे बाबा तुझी.
एवढं वाटतं. ला उद्घाटन होईल आणि एप्रिल एंड मेला चालू करतील ते फंक्शन करतील. आता त्यांचं ते थोडं नवीन बिझनेस स्टार्ट होतोय ना नवीन जागेमध्ये, त्यामुळे ते बाकी अरेंजमेंट्समध्ये काही वेळ लागेल. पण अदरवाईज ते क्वाईट कॉन्फिडंट आहेत की एप्रिलमध्ये ते ओपनिंग करू शकतात त्याच्यामध्ये.
मी पण इथे कामोठ्याला शॉप चालू करते माझ्या ब्रँडचं, सेक्टर 21ला.
हम्म. अच्छा.
त्यामुळे मला ते कसं कळंबोली वगैरे जवळ आहे, बसेस गावातून येणारे इथे थांबतात.
ट्रान्सपोर्टेशनसाठी बरं आहे मुंबई पुणे दोन्हीकडे.
बरं. हो.
नाहीतर आधी मालवणमधून व्हायचं.
अच्छा.
ऑनलाईन खूप जास्त आंब्याचा बिझनेस.
आंब्याचा बिझनेस आहे आणि ते सगळं इथे कामोठ्यात घेतलं एक रेंटवरती.
हा इथे आम्ही स्पॉट तयार केला.
हां, इथे मस्त आहे. हां, मस्त आहे तो. आपण
हो सर.
नाही.
किशन पनवेलचं सुंदर.
हो.
हा.
हो.
नाही माझ्या नाही.
आता चालले मी माझ्या कामासाठी आणि कुणाल चाललाय त्याच्या घरी मांडव पूजनासाठी. त्याच्या घरी माणगावला मांडव पूजन आहे. सो ते सगळं करून तो परत येईल आणि त्यानंतर आम्ही आमची बारीक सारीक शॉपिंग आणि पॅकिंग करू.
दोन फांदे आपल्याला पाहिजे.
आंब्याचा टाळा काढा, एक दरवाजा लावा, दोन काढा.
काय स्वस्ती काढू का छोटा?
मम्माला येते का स्वस्तिक करता?
मुन्ना काकाला पाठवायचं असेल ना काकीला यात ना हे.
काय बोलले, तुळशीची पानं किती पाहिजे?
हो. उत्सव मूर्ती कस्तुरी तिलकं आजूबाजूला इथे मूर्ती पण बांधायची. प्रभाजनजां तान्त्वानतास्म परिपालयते विश्वम्. बस झाला, पापड तळलेस ना, पापड लावून टाक. लक्ष ठेव.
झाडू बिडू मारतो ना.
बस झाला.
काय झालं? काय झालं?
नाटकं नको दाबतोयस तू कुणाल.
अरे मग एवढं काय झालं तुला? मला शिवी दिलीस? इथं लागलंय, इथं लागलंय.
का बरं दाबू नको यार.
अरे पण काय झालं ते तर दाखव, कुठे झालंय? दिसत असतं, लागल्यावर दिसत ना.
ठेच लागली टेबलला.
आवाज आला ना तुला? तुला नाही कळणार, सोड.
अरे पण दाखव तर कुठे फिरलंय तू?
नख उलट फिरलं ते.
बापरे,
आवाज आला.
कसं काय फिरलं बघ. कुठला नख तरी तर दाखव. हा हे नाही.
हा नसतं, हे असतं. सोड यार.
अरे मुलींचा हा नख असतो, मुलांचा हे नख असतो.
हे बघ, हे बघ, लाल लाल, हे बघ, इथून फिरलंय बघ.
फिरलंय पूर्ण, दाखव.
मग हो, नको रे, सोड.
अरे थांब ना,
चल चल, झाला. मरण देत आमका सवय.
त्याच्यावर उभा राहतो, थांब.
प्लीज चल चल, व्हॉइस ओव्हर द्यायचंय, चल. त्याच्यातलं डिस्टन्स वाढव, हे डिस्टन्स.
चालेल.
झोपायचं नसतं दुपारी.
तुम्ही सांगताय, तुम्ही सांगताय, तुम्ही सांगताय.
अजिबात दुपारी झोपायचं नाही. टॅनिंग टॅनिंग येत आहे.
टॅनिंग तुम्हाला आलं काय तिकडे झोपून झोपून टॅनिंग?
अगं मी एक एक मिनिट झोपत होतो. पॅकिंग झाली का नाही?
चालू आहे. तुम्ही काय करताय? अच्छा, लग्नाला येताय म्हणून का? हो भैया.
अहो मला मारते नुसते, मारते, जाम त्रास देते, बुक्के टाकते बुक्के.
अरे सोड की कानपाड.
काय तुम्ही काय कोंबडा हेअरस्टाईल करताय की काय?
करतोस काय तू? हा.
कोंबडा हेअरस्टाईल करताय?
नाही, कलर चालू आहे, कलर.
रंगीबेरंगी करा ना, रंगीबेरंगी.
रंगीबेरंगी.
हा.
लग्न कॅन्सल नाही. लग्न तुझं, तयारी माझी आहे. बघ मला किती काम आहे.
हो, स्वतःवरती काम करताय.
मारताना मला केस असे धरताना चार रस्त्यातून चालताना फुल ओढते विडते अशी केस बीस.
मग ते काय, आज शिवशिवतात माझ्या हात.
खरं सांग तेजसला, तेजसला खरं सांग. हे बंद कर, बंद कर हे.
काय सांगू?
मला किती मारतेस ते सांग.
काय किती मारते असं फक्त असे केस ओढते फक्त.
खरंच तसं नाही, खरं स्वतःच बोललीस कोणाला मी तुला जाम मारते ना, काल बोललीस.
ते का काल मी खूप मारलं.
चपट्या देते ना एक एक, एवढं लागतं, तिचा हात लागतो डेंजर. काहीतरी शूटच दिवसभर मी तुला सांगतोय,
काय काय काय?
हा.
माणसाचं किती एनर्जी असावी माणसात.
हा.
म्हणजे फुल फिरून आलो दिवसभर, शॉपिंग बिपिंग करून आलो, आलो ना घरात पाहून, आता तू काम करायला बस. म्हणजे कसं सुचणार काय? जेवायचं आहे नुसता, जेवायला घे, ताट वाढला जेवा, असं नाही होत. म्युझिक हे वेगळी गोष्ट आहे.
चल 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 चला, या या, येऊ शकतो आपण.
चल.
तिकडे मी अशी झोपलेली असते. माझा विषय काय असतो की आई इकडे काम करून तिकडे जरा शांत एक दुपारची झोप करते. हा दरवाजा असा उघडणार, असा एवढ्या आवाजामध्ये, आणि आणि आत येऊन विचारणार झोपली आहेस?
नाही नाही, त्या दिवशीच सांगतो तुला, त्या दिवशीची गंमत सांगतो, ऐक तर, ऐक ना, त्या दिवशीची गंमत सांगतो.
काय करू मी सांग?
मी असं आलो, फोनवर बोलत होता, दरवाजा बंद होता, फोनवर बोलत होतो,
डायरेक्ट मध्ये
असं डायरेक्ट चालू असं, दादा दादा झोपले नाही सौरभ. खतरनाक खतरनाक केला सौरभ.
काल आवाज दिलेला.
मी लगेच जोरात करणार तो हळू हो झोपले.
मला झोपल्यानंतर अजिबात डिस्टर्बन्स लागत नाही.
डिस्टर्ब नाही आवडत हो.
माझ्या घरी ते खूप पाळलं जातं.
पण मला लागतं, मला ती एकदम शांत झोपलेली असते की मला जाऊन बाजूला असं थोडेसे किडे करायला आवडतं.
बाजूला.
हो, उठून तो विचारतो ना, ते मला कळत नाही की झोपलेल्या माणसाला उठून तू झोपलीस का हे विचारायचं का
ऐक ना,
का काय?
असतं?
कधी विचारलं?
मागे 2 वेळा विचारलं. आणि त्याच्यानंतर सौरभला माहिती आहे याची झोप कुठं होते, माझी नाही होत.
पण माझं म्हणणं काय माहितीये, दुपारी झोपायचं नसतं 15 मिनिटाच्या वर.
माझी मला माका लागतात.
2 तास जे झोपतात ते चुकीचं असतं
चल 2
नाही मग
कम्प्लीट.
तास.
तुला पुणेकरां पुण्यात टाकलं पाहिजे अजून.
पुण्यातली लोक झोपतात, ही पुण्यातली वाटते मग मला. आरोग्यासाठी हानिकारक असतं दुपारी झोपणं, लक्षात ठेव. 15 मिनिटाच्या वरती. अजिंक्य ठाकरेची बायको काय बोलली तन्वी, बघितलीस?
काय
ती पण 15-20 मिनिटाची झोप घेते.
ती जॉब करते, माझ्या हातातच स्वतःच्या सगळा.
होय जॉबचा आणि याचा काय संबंध?
आणि जॉबमध्ये 2 तास झोपणार तू ऑफिसमध्ये? 20 मिनिटाची नॅप घेऊ शकतोस, ती मी घ्यायची ऑफिसला होते तेव्हा.
हेल्थ साठी बेनिफिट काय आहे दुपारी न झोपणं?
झोपणं आपल्या कंट्रोलमध्ये थोडी असतं कोणाचं.
हो, आपल्या कंट्रोलमध्ये असतं.
माझी ती ना रवली आहे 70 दिवसाची, ती मला पुरी करून देतो.
आळशी माणूस जास्त झोपतो.
हा, असं
हा.
झोप काय, झोप आपल्या कंट्रोल मध्येच असते. डीपी दादा बिग बॉस मध्ये झोपत होते ते काय
<laughs>
एवढ्या वर्षाची सवय त्यांची ती.
तुम्हाला ना बाहेर नाही, ते बाहेर नाही झोपत. अरे ते घरच तसं आहे, ते फुल एसी मध्ये आणि काय नाही. संध्याकाळी टास्क येणार तोपर्यंत काय करायचं, लखमीच येतं तसे असं करतात.
बिग बॉसला बोललेलीस लवंडतोय.
काय होय, सगळं होतं वाईट लवांडे निजान दे चांगले नाही त्यांका.
ल
दे, पाणी दे पाणी.
मग काय बोलले?
काय हे तुझं आहे हे ना, चॉकलेट समथिंग. हे मला थोडंसं देशील ना, कारण मी हे नाही पित.
आपले माझी चॉईस कशी आहे?
मी कोक नाही पित. मी आधी खूप प्यायचे, पण आता मी नाही पित. तर आता आम्ही लग्नाची हे सगळे पॅकिंग वगैरे आमची चालू झाली आहे, पण त्याच्या आधी, ह्या पसारा आवरण्याआधी आम्ही करतोय पेट पूजा. नाही आता काय, बॅचलर्स लाईफ, बर्गरवरती आम्ही दिवस काढतोय. एवढं काय आलं रे?
तू मागवलंस, तुला माहिती.
अच्छा, हा फ्राईज येतो. म्हटलं एवढं सगळं काय आलंय. हा फ्री मिळालेला आहे, तर तुम्ही तो खाऊ शकता. बाकी हे तुमचे बर्गर, हे तुमचं हे आणि हे तुमचं ते.
हे कधी चालूच नाही गेली ना तू आयुष्यात?
एकदाच केलं होतं.
First time.
मी टीव्ही कुठे बघते? टीव्ही बघ, मी घरी कुठे असते?
सेटअप गुगल कनेक्टेड आता नशीब झालं.
नाही नाही, आमचं तर ऑनलाईन वाला कनेक्टेड आहे.
हे घेतल्यापासून आज पहिल्यांदा
केबल बिबल काही
पण
पाहिली.
नाही
ऍप्लिकेशनच नाही आहेत बाकीचे.
नाही नाही, पण नेटफ्लिक्स वगैरे चालतं त्याच्यावर, मी बघितलं.
मला हॉटस्टार हवंय ना.
हॉटस्टारचं मी ऋतुजाचं हे टाकलं त्याच्यावर.
बघूया.
मग टाक तुझा.
माझं बघ ना, टाकतो ना, काय टेन्शन आहे तुला.
ए चल खायला घेऊया ना, चल ना यार तेजस.
हा हा, चल चल, बस बस. तू भाई, तुझा पसारा करून ठेवला.
बसायला जागा नाही.
ए that's not पसारा, that's my wedding shopping.
या, ॲब्सोल्युटली.
हा.
हे लग्न आल्यानंतर बोला, that's not my पसारा, it's my wedding shopping करून लग्न आल्यानंतर आज सेम टेक घ्यायचा हिचा.
ए लग्न काय म्हणजे?
हम्म हम्म.
का म्हणजे?
किती पसारा झालाय बॅगचा, असे वाक्य तुझीच असणार आहे, मी लिहून घेतो.
हा, तेव्हा तेव्हा असू शकतात. नाही, आमची ताई खूप चांगली आहे.
मग
ताई अजिबात घरात पसारा ठेवत नाहीत आणि ती आहे म्हणून आज मी आहे. ताईने आज ताईने म्हटलं की आता कहरच झालं, आज त्याने हातच नाही लावला बॅग्स ना काय. मी त्यांना म्हटलं आज काही करू नका, उद्या माझ्या सगळ्या बॅग्स गेल्या ना की सगळं साफसूफ करूया आपण घर. चलो, मी आत्ताच दमले. मी काय शॉपिंग करणार, काय पॅकिंग करणार आहे बघ. टकली वडास्ता.
वडापाव
त्याला करता येईल तेवढं कागद तू फोल्ड कर.
हा कागद.
होय.
पिशवी सगळं.
पिशवी सकट फोल्ड कर. पिशवी ती लावा कसं बाबांचं देऊचं माझ्या लक्षात राहण्यासाठी. अशा प्रकारे मला भरपूर सारे गिफ्ट्स आलेले आहेत आणि हे गिफ्ट्स आता मी जेव्हा जेव्हा वापरेन तेव्हा टॅग करेन जर माझ्या लक्षात राहील तर, कारण ह्या सगळ्या गोंधळामध्ये हा गोंधळ त्याच्या या खरंच काही लक्षात राहणार नाही की मी काय वापरते. मला आवडलं तर पटकन वापरेन मी.
ते डायरेक्ट खाली टाकायचं.
सो हे आलंय मला मैत्रीण ब्रँडकडनं, त्याच्यानंतर हे आलंय मला राठोड्स डिझायनर ज्वेलरी, त्यानंतर हे माहेर फॅशन आणि अजून एक होतं मोह फॅशन. ते ठेवलंस का?
अच्छा, हे माझ्या कामाचं आहे.
ते मोहवाला ठेवलंस ना? बरेच जणांनी हे एका दादांनी मला हे चप्पल सुद्धा पाठवलं जेव्हा ऋतुजा प्राजक्ता शॉपिंगसाठी गेली होती तेव्हा. सो हे चप्पल पाठवलं. 10+ हाय तर माझ्या ओटीएत भरूच्यासाठी घेतलेली गोष्ट असते, त्याच्यामुळे ठेवून दी, खाऊ नको.
हा येणार नाही.
ह्याच्यात नको ठेवूस ते ना.
ते त्याच्यात होता.
हो, पण ते आता त्याच्यात मी इकडे सगळं डंप करून ठेवलं, मी काय पॅक नव्हतं केलंय.
हे तिकडे बाजूला ठेवतो.
हा बाजूला ठेव.
मी काय म्हणतो, याच्यावर हे ठेवू.
बॅग काढूक सांगलंय.
अरे थंय गेले फोन करू तर.
चेंज वेंज करून आले मी.
एवढी चपलं घेतलीत ना मी, एवढी चपलं की काय विचारू नको.
मला काल कुणालने सांगितलं, भाई बस कर.
उघडं आहे?
हो, मग 5.
अरे ये.
चप्पल घालते.
मग बेल का वाजवली त्याने? हाय,
हाय.
आमचा गोंधळ बघा.
गोंधळ तुम्ही केलात तो काय?
<laughs> तो राहू दे जरा, त्याच्याबद्दल बोलू नकोस.
हा, मला यायला लावला इकडे.
त्याच्याबद्दल आपल्याला व्लॉग मध्ये नाही बोलायचं, आपल्याला व्लॉग मध्ये नाही बोलायचंय.
का? तुझ्या कमी आहे दाखवू दे ना लोकांना.
हा काय कमी होत्या रे, काय कमी होत्या?
काय झालं होतं दादा?
माझी जिमची बॅग ज्याच्यात कपडे जिमचे होते ते घेऊन आलीस घरी.
हो, कारण तू असं म्हणालास की अंकिताची बॅग आहे, अंकिताची बॅग आहे, अंकिताने उचलली, अंकिता घेऊन आली.
अरे पण ती आपण कशासाठी वापरतो बॅग तुला माहिती आहे?
नाही, ती आपण
पण असू दे, हेच काय विसरलीस तर परत आलो यार, जाऊ दे.
<laughs> ओ गु बाई, केवढं ग ते प्रेम.
तुला भेटायला मिळालं.
चल बॅग भरायला मदत कर, चल.
कुठं बॅग भरायला मी चाललो, काम आहेत मला. मी प्रोटीन आणि आंघोळ करायला आलो फक्त.
त्याच्यासाठी तू इथे आलायस?
तेजस कशाला आलाय?
कशाला आलायस?
मी कशाला?
काम आहे करायला.
Good question.
काय मागवलेलं मला ठेवलं का?
तू कुठे खातोस बर्गर बिर्गर? तू जंक फूड कुठे खातोस ना? हा आता बोल, आता बोल, बोलते.
काय मग हे टाकलं का असं?
काय ते आमचं पोट भरलं.
काय नाही मला नाही ठेवलं काय?
अरे ते केव्हा मागवलं, किती वेळ झाला त्याला.
सध्या स्ट्रेस घेत नाही. स्ट्रेस फक्त गाण्यांचा आणि स्ट्रेस रिमूव्ह करायला जिमला जायचं, हे सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट आहे.
हा.
ते मला टॉन्ट होता, कारण सध्या मी जिमला जात नाहीये, त्यामुळे तुम्हाला एक टॉन्ट होता.
नाही.
नाही नाही हो.
नको करू जिम, मला काही फरक पडत नाही. आल्यानंतर तुला बघ कसं, लग्नानंतर तुला सांगतो.
असताना तो नाही मिळाले सॉक्स की तो नवीन सॉक्स घेतो. आणि हे त्याने काल नवीन नवीन घेतले, त्याच्या आतमध्ये पण आहेत. ते का माझ्या सारखीच बायल बरोबर आहे.
आता काय खरं नाही.
किती पण काय म्हणजे अर्थ आहे का त्याला? हे एवढेच नाही, मी गोळा करून ठेवलेत, अजून आहे.
अजून आहे?
मग
करू शकता.
आता बिझी लागलेला ना. सूरजसोबत मी बरेच दिवस कनेक्ट करण्याचा प्रयत्न करते. आत्ताच त्याच्या प्रोफाईलला रील अपलोड झालेलं बघितलं म्हणून मी लगेच त्याला कॉल केला. बिझी लागला, पण त्यानंतर पण त्याने काही फोन उचलला नाही, त्यामुळे मी काही कनेक्ट करू शकत नाही आहे. कारण लग्नानंतर तुम्ही सगळे मला हे म्हणायला नको की गरिबाच्या पोराला बोलवलं नाही. चल पॅकिंगला परत.
चलो बॅक टू बसुरी.
कोण तू? कोण तू? लाजतोयस काय?
शनो
लाजतोयस?
शनो
लाजून <laughs> कसा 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 अहो इथे
कुठे गेला, कुठे गेला?
काय नाचत होता?
शनो शनो, चल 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 चल, आपल्याला जायचंय, चल.
तो किती काय काय किती आहे हे? काय घेऊन आले बघ, तो काहीतरी डेंजर मासा घेऊन आला.
हे बघ,
नाव काय, नाव काय?
डेंजर नाही, हे बघ
बाबा मी नाही खाणार.
प्रॉन्स आले.
प्रॉन्स.
असं काय दिसतायत ते दाखव.
तू चल, ते ब्लॉग मध्ये नको घेऊ, चल.
विथ खापली, विथ खापली,
का दाखव तर ते. तो मासा सांग ना कोणता.
नको नको, जिताडा नाही, जिताडाचा करी आणले.
विथ खापली.
जिताडा. जिताडा
तो घेते.
जिताडो घेऊन ये.
असं खाल्लंयस कधी मासा?
नको, चल ताटा घे. ही ताट हे दीपा, दुसरी ताट नाही.
नाही ना, आपण नाही खात ना. महाग असतो म्हणतात.
हे होते इथं.
हा ए जिताडा महाग असतो का?
हे घे ना, माझा ते मोठे मागे.
जिताडा महाग असतो.
हो.
कसा दिसतो दाखवशील? कसा कसा दाखव, कसा दाखव ना, परत दाखव.
अंकिता, काय झालंय तुला?
मग दाखव जिताडा कसा दिसतो, दाखव ना यार.
कारण तो खुश असतो. जिताडा मासा हा खुश मासा आहे, तो लोकांना खुश करतो म्हणून.
एका पापलेट सांग.
तू खुश आहेस ना?
जिताडा कसा दिसतो तिला दाखवला.
बस, आम्हाला तुला बघून आम्ही खुश होऊ असतो.
असं तू काय झोपलेलास?
कसं दिसतो दाखव जिताडा.
सवाल भाई, झोपलेलो म्हणजे.
घे.
दाखवा दाखवा. संतोष नाही, हे तर ठीक आहे. हे जिताडा आहे.
रस्सा जिताडाचा रस्सा.
आतमध्ये जितडा आहे.
नाही ग.
मग त्याला काढून का घेतला? दाखव जितडा.
जाऊ दे, उद्या खाऊ शकतोय.
जाऊ दे, उद्या खाईन मी.
कसा आहे मासा?
हे मी आणलेला कुठून माहितीये?
तर लग्नाचं जे सामान आहे ते माझ्या आधी पोचणार आहे आणि त्यामुळे हे सगळं सामान आता आम्ही कारमध्ये शिफ्ट करतोय. कार जाईल, कारण माझं जे शूट आहे हे शूट चालूच आहे आणि अगदी लग्नाच्या एक दिवस आधीपर्यंत ते शूट चालू राहणार आहे. त्यामुळे माझ्या आईने मला फोन करून असं सांगितलं की कशाला येतेस, डायरेक्ट मंडपातच ये ना, काय गरज आहे, बाकीचं हातात घेऊ शकतो राहणार,
राहणार बोलतो.
सामानच नाही राहणार, नाही राहील तर वर घेऊन येऊया.
बघू चल.
आहेस ना तू, चल.
नाही बघितलं बघितलं.
काय पाडलंस?
मी मागे फाटला कसा रे? हा होय तर फाटला.
नाही बघितलं बघितलं दोन तीन ह्याच्यात, दोन तीन ह्याच्यात मी ही घालतलय, नंतर ती माझी हे बॅगेत टाकतलय.
असं नाही, हात टाकायचा.
म्हणून मी बोललो की मग दरवाजा लावतलय की तसंच ठेवतलय.
का होतं
गप होत.
तुका कळता मा आमची
तुका शिकवतलंय
कळता मा, कळता मा, मला सगळं कळता मा.
भाषा कळता, त्याचा आवडता.
आवडतं. सकाळी काहीतरी बोललेलं आहे मी.
आवडतं. सकाळी काहीतरी बोलली रे चायनावाल्यांना मालवणीत, एक नंबर बोलली, काहीतरी बोलली,
चायनावाल्यांना नाही बोलले मी, मी बोललोय तो ते एक माझे असं ओळखीचे ना ते काकांनी, त्यांनी हयपासून चायनापर्यंत एकही देव सोडूक नाही, सगळे देव केल्यानी असं ते का बोललंय.
काहीतरी बोलली, मस्त बोलली एकदम.
तसं आपले टोनच तसा आहे.
महाराष्ट्रापासून चायनापर्यंत सगळे देव केल्यानी असं बोलले. मला म्हणतो भारी बोललीस ग.
बरोबर बरोबर. वाव नाईस. हे बॉक्स हे बॉक्स रुखवताचे आहेत का?
वेगवेगळं करायला लागली ते.
हो कसं राहील
कसं राहील?
नारळ नारळ.
हे पण रुखवत आहे.
हो ते रुखवतच आहे माझं.
अरे नारळाची पिशवी वरती राहिली.
असा ठेवलंस तर कितके सामान राहताला, रवाचाच नाही ना.
थांब ना जरा नीट हा, जरा रवाचा कसा
रवा नाही रे, रवा रवाचा.
कशावर ठेवतोस का बघ हा.
हे काय?
ही वरती
ते त्याच्यात ना रुखवतच आहे, त्याच्यामुळे ते पण तिथेच ठेव. चल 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 चल.
समजलं.
गाडी आहे अजून 4 जणांचं सामान राहत.
अजून असा चार अजून 10 मिनिटं पकडलं तर डंबेल होतील माझे. नारळ नारळ
हाय तर खाली काहीतरी ठेवते, नारळ आहे सुके, ते देऊन टाक. चालला माझं सामान, चलला बाई, गेला सगळा.
माझा पण चाललंय. Bye bye.
तर अशा प्रकारे आता तुम्ही बघणार आहात आमची लगीन सराई आणि आता सगळं चालू होईल लवकरच. आणि शूट्स असल्यामुळे मी लवकर घरी नाही जाऊ शकत आणि त्याच्यामुळे आई मला नाराज झाली आहे माझी, पण मी जाईन लवकरच, होईल सगळं नीट, हो ना. Bye bye, see you next vlog.